महानगरपालिकेच्या वतीने 369 आशा स्वयंसेविकाचे माता व बाल संगोपन तसेच लसीकरण प्रशिक्षण समारोप संपन्न. सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका अंतर्गत 13 शहरी आरोग्य केंद्राच्या आशा स्वयंसेविका यांचे HBNC व HBYC या कार्यक्रमाचे प्रशिक्षण संपन्न झाले असून डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी तात्काळ हा कार्यक्रम राबवण्याच्या सूचना दिल्या. तसेच हा कार्यक्रम म्हणजे नवजात शिशूची, लहान बाळाची घरच्या घरी घ्यावयाची काळजी हे महत्त्वाचे समुपदेशन आशा स्वयंसेविका यांच्या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांना देणार आहे. समारोप कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी आशा यांना मार्गदर्शन केले. आपल्या कार्यक्षेत्रात गरोदर माता यांची परिपूर्ण काळजी घेणे व एकही बाळ लसीकरणपासून सुटायला नको असे सांगितले. Dr Rupesh Khadse, साथ रोग नियंत्रण अधिकारी यांनी सांगितले की गरोदर माता यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून आरोग्यविषयक माहिती देण्यात येईल व आशा स्वयंसेविका यांना प्रशिक्षित करणारे प्रशिक्षक डॉक्टर स्वाती कोबे, माता व बाल संगोपन अधिकारी, डॉक्टर पौर्णिमा उघडे, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर मानसी मुरके काबरा, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर अल्मा जौफसा खान, वैद्यकीय अधिकारी, विलास नकोशे, PHM, Rupam Khandezod, accountant, Vaishali Suroshe, आरोग्य सेविका, निकिता बडवाई, गटप्रवर्तिका उपस्थित होते.